या एकनाथ शिंदेने 34 योजना काढली. 75 वर्ष पूर्ण झालेल्या म्हाताऱ्यांना बस सेवा मोफत. कुठं फिरता बस नाही म्हाताऱ्यांना तुम्ही? आहे का म्हातारा फिरू शकते का 75 वर्षाच्या बसनं? योजना बघा सरकारच्या. दुसरी पुढची योजना, 95 वर्षाच्या म्हाताऱ्याला विमान प्रवास मोफत. आहे का बाबा इथं एखादं ते घेऊन बांगर साहेबाच्या ऑफिसला सोडतो नेऊन मी, विमानात फिरून आण म्हणून म्हाताऱ्याला. आहे का 95? 95 ही तुमच्या एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्र्याची योजना, 95 वर्षाच्या म्हाताऱ्याला विमान प्रवास मोफत. तुम्हाला जर थोडी लाज असेल ना तर शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला विमान प्रवास मोफत करा, ही योजना बनवा. शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींना बस प्रवास मोफत करा. मराय टेकलेल्या 95 वर्षाच्या म्हाताऱ्याला कुठं फिरवतो विमानात त्याला? म्हणजे सांगायचं तात्पर्य की इथं आपण 2-4 हजार लोक उभे आहे, एवढ्या माणसात एक 95 वर्षाचा माणूस नाही. म्हणजे जे कुणीच विमानात बसू शकत नाही त्याला विमान प्रवास मोफत, आणि ज्याला विमानात बसायची इच्छा आहे, गरज आहे, त्याला विमानाचं तोंड सुद्धा दाखवणार असल्या योजना हे सरकार.
नाही.
या सरकारांच्या माध्यमातून सगळ्या खोट्या आणि फसव्या योजना आणि वरून यांचं राजकारण. या राजकारणाच्या बाबतीमध्ये इथं जमलेले आम्ही खास करून मुस्लिम बांधवांना विनंती करेल, मुस्लिम बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये दोन पिसाळलेले माणसं फिरत आहेत. एक आहे त्या नारायण राणेचं पोरग 2 फुटाचं नितेश राणे, आणि ते नितेश राणे भाषण करत की मुसलमानांना मस्जिद मध्ये घुसून मारतो, म्हणतं की नाही म्हणतं? आणि बरेच लोक माकडासारखं ऐकत बसतात. त्या नितेश राणेच्या बापाला, नारायण राणेला शिंदी चोर घोषित करणारे नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर. आणि नारायण राणेला जेवण करता करता पोलिसांनी उचललं होतं. कोणी कोणी बघितलं? हातवरी करा. उचललं होतं की नाही? मंत्री पोलीस आहे बाबा. दुसरा आहे रामगिरी महाराज. मी मुसलमानांना विनंती करेन की ज्या रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांचा प्रचंड भयानक अपमान केला, त्या रामगिरी महाराजाचा सत्कार करायला एकनाथ शिंदे जातात. याची काहीतरी लाज लज्जा शरम मुस्लिम बांधवांना या गोष्टीचा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही देवावर, धर्मावर, कुठल्याही धर्माची टीका नाही झाली पाहिजे. यासाठी मोहम्मद पैगंबराच्या नावानं बिल आणण्यासाठी संघर्ष करणारी पार्टी वंचीत बहुजन आघाडी आहे.
मी मस्के पाटील साहेब आपल्याला विनंती करतो, हे नारायण राणेला खाता खाता उचललं होतं, तुम्ही आमदार बनल्यानंतर नितेश राणेला धोता धोता उचला. उचलता का सांगा लोकांना? तुम्ही आमदार झाले की नितेश राणेला, मुस्लिम बांधव आहेत का इथं? मी तमाम मुसलमान बांधवांना विनंती करेल की तुम्ही मस्के पाटील साहेबांचं गॅस सिलेंडरचं बटन दाबलं, नितेश राणेला दुसऱ्याच दिवशी जेलात डांबण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं जाईल. कुठल्याही धर्मावर, कुठल्याही आस्थेवर अशा प्रकारे भयानक पद्धतीनं बोलणारे, मी फार महत्वाचा विषय सांगून थांबणार आहे. इथं काही लोकांना उद्धव ठाकरेची एक प्रकारची काय म्हणतात त्यांना, बऱ्याच लोकांना माहिती आहे, असं एक अनेक लोकांना पुळका आला, पुळका पुळका, अरे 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 बाळासाहेब ठाकरेंनी यांना हे केलं ते केलं, गद्दार झाले म्हणतात की नाही म्हणतात? मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जी काही लोक बाळासाहेब ठाकरेच्या मुलामध्ये, बाळासाहेब ठाकरेचा मुलगा उद्धव ठाकरे संविधान वाचवणार, काय म्हणतात लोक? उद्धव ठाकरे संविधान वाचवणार. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांचा नातू तो म्हणे संविधानाला जरा खराब करायचं काम करतायत. करतात की नाही प्रचार? अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, शर्मा वाटल्या पाहिजे तुम्हाला. बाळासाहेब ठाकरे असतील की शिवसेना असेल की RSS असेल, या सगळ्यांचा महाराष्ट्राचा इतिहास तपासून बघा. आजही त्यांना बाबरी मस्जिद सारखी मस्जिद पाडल्याचा त्यांना कुठलाही गिल्ट वाटत नाही, त्यांना कुठलीही त्याच्यामध्ये लाज वाटत नाही. ते अभिमानानं आजही सांगण्याचा प्रयत्न करतात. ही अत्यंत भयानक गोष्ट आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्या तमाम लोकांना विनंती करेल, या महाराष्ट्रात जात आणि धर्माच्या नावाखाली कुठं मुसलमानांना कापलं गेलं, कुठं या महाराष्ट्रातल्या दीन दलित पोरांच्या हत्या केल्या गेल्या. तुमच्या बाजूला नांदेड आहे, त्या नांदेडमध्ये अक्षय भालेराव नावाच्या बौद्ध मुलाचा तिथल्या जातीवादी माणसानं खून केला आणि त्या खुन्याला संरक्षण देणारा माणूस सुद्धा एकनाथ शिंदेच्या पदाचा पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे.
बोंढारकर तो आता दक्षिण नांदेडमध्ये उभा आहे. या प्रकरणाचा वकील म्हणून मी पहिल्याच हेरिंगला गेलेलो आहे. मी आपल्याला जबाबदारीनं सांगतोय, महाराष्ट्रातल्या बौद्ध पोरांचे खुणं पाडायचे आणि त्या खुनी पोरांना संरक्षण देण्याचं काम एकनाथराव शिंदे तुमची शिवसेना जर करत असेल तर वंचित बहुजन आघाडीचं एक एक मत तुमच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार. अहो, त्या बोंढारकरला आम्ही आरोपी बनवले, तुम्ही त्याला जिल्हाध्यक्ष बनवता. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष आज दक्षिण नांदेडचा त्यांचा उमेदवार आहे. 9च्या 9 आरोपी बोंढारकर आहेत. अक्षय भालेरावचा आपल्या तरुण पोराची हत्या करणारे 9च्या 9 आरोपी बोंढारकर. एकनाथ शिंदेचा जिल्हाध्यक्ष कोण? तोच बोंढारकर. आणि त्याच बोंढारकरला तुम्ही आमदारकीचं तिकीट देता. आमच्या पोरांचे मुर्दे पाडणाऱ्यांना तुम्ही तिकीट देता. मी सगळ्यांना विनंती करतोय, आपल्या मुलांचे मुर्दे पाडल्यानंतर कोणता नरेंद्र मोदी, कोणता देवेंद्र फडणवीस तुमचे डोळे पुसायला येत नाही. आपल्या पोरांची खुणं केल्यानंतर कोणता शरद पवार, कोणता राहुल गांधी आपले डोळे पुसायला येत नाही. आपले डोळे पुसायला एकच नेता येतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे फक्त निवडणूक समजू नका, ही सगळी माणसं तुमच्या दरवाज्यात येऊन उभी असतील, कदाचित तुमच्या पाया पडतील. पण माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला, जर तुम्हाला मतदानाचा अधिकार नसता तर हे जातीवादी लोक तुमच्या दरवाज्यात येऊन तुमच्या पाया पडले असते का? हे सगळे रती महारथी ज्यांना माज आला ना, माज सत्तेचा, संपत्तीचा, पैशाचा, आमदारकीचा, खासदारकीचा ज्यांना माज आहे, त्या सगळ्यांचा माज गुडघ्यावर आणणारा महापुरुष आहे बाबासाहेब आंबेडकर. एक दिवसासाठी का असना बाबासाहेबांनी तुम्हाला भिकारी बनवलं, एवढं लक्षात घ्या. तुम्ही भिकारी आहे सगळे. त्यामुळे काही लोक म्हणतील नाही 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 साहेब आले, आमदार साहेबाचा माणूस आला, नाही तर मी काही जाणार नव्हतो. अरे सगळे तुमच्या दरवाजात उभे आहेत. इथं बसलेले अनेक वयोवृद्ध म्हातारी माणसं आहेत. सगळ्यांना मला सांगायचंय, म्हाताऱ्या बायांनो, एखादी मुंगी सुद्धा मरण्याच्या अगोदर कडकडून चावून मरते. कशी मरते? इथं बसलेल्या सगळ्या म्हाताऱ्यांना मला सांगायचंय, मरायच्या आधी एखाद्याला कडकडून चावून मरा. मी आहे वकील, मी सोडवतो तुम्हाला, त्याची नका काळजी करू. आता चावून मारा म्हणजे त्यांना नका चावू. सिलेंडरचं बटन दाबलं की फटाफट फटाफट मुडदे पडतात. काय कुणाला शिवाय आता आमचे भाषण करणारे लय आहे सगळे. ते गल्ली बोळात भांडणं असतात बघा कुत्र्याचे. कुत्र्याचे भांडणं बघितले का? काही काही कुत्रे ढुंगणात शेपूट घालून भुकतात बघा भांडणं लागल्यास. तुम्ही बरेच दिवस त्याचा विचार केला, ही काय प्रकार आहे बाबा म्हटलंय भांडणं झाल्यास भुकायचं लागलं पण शेपूट ढुंगणात. फार विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे ढुंगणात शेपूट घातलेलं कुत्र पुढच्या कुत्र्याला एवढंच सांगतं की मला काही भांडायचं नाही, मी टाइमपास म्हणून भुकायलो. खरंय की खोटं आहे? मायला 5 वर्ष भाषण करतील फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, बाबासाहेबाचं संविधान, फुलेंनी हे केलं, बाबासाहेबांना ते केलं. आणि निवडणूक आले की माकडं गुंडा शेंडा खांद्यावर झेंडा घेऊन शिवसेनेचा आहे की नाही? असे असे सगळे कुचर हरभरे, साधा सुद्धा नाही हरभरा. हरभऱ्यातला एक प्रकार आहे, शिजला तर शिजत नाही, भाजला तर भाजत नाही, भरडला तर भरडत नाही, साला पेरला तर उगवत नाही. कामाना धामाचा हरभरा, त्याला म्हणतात कुचर. असा कुचर हरभऱ्यांचा टोळका 5 वर्ष फुले शाहू आंबेडकरांची भाषण करतो आणि निवडणुका आल्या रे आल्या की एखाद्याची दारू मटण आणि 10-5 रुपयाचं पाकिट भेटलं की उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचा झेंडा ज्यांना खांद्यावर घेतला असेल त्यांना सुद्धा जमिनीत गाडण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर मैदानात उभे आहेत. मी अधिकच आपल्याला जास्त बोलू इच्छित नाही, पण मी जे बोलतोय ते तुम्हाला मान्य असेल तर एकदा हातवरी करून सांगा जरा. दोन्ही हात, जे हात नाही वर करत काही माणूस बघा बांगर बिंगरचा एका बाजूला लगेच आपल्याकडे तपासणी होते का टारपेचा माणूस आहे दिसतंय लगेच ते आपल्याला. दोन्ही हातावर करा, खाली करू नका, नाही तर बाबा रामदेवला बोलवावं लागेल मला. हा, दोन्ही हातावर वर करून मस्के पाटील साहेब उभे राहा आणि शपथ घ्या. हाताची मुठ्ठी आवडा वज्रमुठ करा. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. हात खाली करू नका. मस्के पाटलांना वचन द्या. आता 5 दिवस सगळे पाहुणे रावळे मित्र परिवार ओळखीचे हॉटेलवाले प्रत्येकाला गॅस सिलेंडरचं बटन दाबण्याची तुम्ही विनंती करणार. करणार का?
प्रत्येक माणसानं 10-10, 20-20 लोकांचे जरा डोके खायला चालू करा. आपले मस्के पाटील साहेब तुम्हाला आमदार झालेले दिसतील, एवढंच वचन मला तुमच्याकडून पाहिजे. 20 तारखेला सर्वजण गॅस सिलेंडरचं बटन दाबून श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना एक आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून द्याल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, खुदा हाफिज.